नमस्कार मित्रांनो, तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की ज्यांनी आता तिघी सुनांना शिक्षा केलेली असते की लीलाच्या माहेरी जाऊन राहायचं, तिथली सगळी कामं करायची आणि त्यांच्या परिस्थितीसोबत त्यांच्या स्टेटससोबत तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं. या तिघी सुना आता लीलाच्या माहेरी गेलेल्या असतात आणि कालिंदीला आता चांगलाच चान्स मिळालेला असतो त्या तिघींनाही सरळ करण्याचा. तिघींनी खूप साधे साड्या घातलेल्या असतात, साधे कपडे घातलेले असतात आणि कालिंदी त्यांना सगळे कामं करायला लावत असते. घरातली सगळी साफसफाईची कामं, भांडी घासण्याची कामं, स्वयंपाक करण्यापासून ते कपडे धुण्यापर्यंत सगळे कामं ती करवून घेत असते आणि म्हणत असते, हा सगळा हे पसारा उद्या अजिबात दिसणार नाहीये. तिघी सुना म्हणतात, कसं काय? कालिंदी म्हणते, कारण तुम्ही हा सगळं आवरणार आहात ना. आता कालिंदी एवढ्यावरच थांबत नाही. तिघी सुनांना बाहेर अंगणामध्ये चूल मांडायला लावते, त्याच्यावरती ती स्वयंपाक सुद्धा करायला लावते. तिथल्या धुराने तिघींची अक्षरशः खूपच फजिती झालेली असते, खूप खराब त्यांची हालत झालेली असते. पण त्यांचा नाईलाज असतो, सगळं काही त्यांना करावंच लागणार असतं. खऱ्या अर्थाने त्यांचा श्रीमंतीचा गर्व आणि माज कालिंदी आता उतरवत असते. त्यांना सुद्धा कळालेलं असतं की अशा स्टेटसमध्ये राहणं काय असतं ते. चांगलीच अद्दल त्यांना घडलेली असते. इकडे लीलाला वेगळीच काळजी लागलेली असते. रात्र झालेली असते आणि एजे बेडवरती झोपलेला असतो. इकडे लीला सोफ्यावरती झोपलेली असते. तेवढ्यात एजेंना कूस बदलायची असते, त्यांची हालचाल सुरू होते आणि इकडे लीलाला खूप काळजी वाटायला लागते. ती म्हणते, बापरे, एजेंनी जर कूस बदलली आणि ह्या हातावरती येऊन ते झोपले तर त्यांचा हात परत दुखेल, तिथेच त्यांना लागलेला आहे, त्यांची जखम अजून बरीही झालेली नाहीये. आणि म्हणून पटकन ती एजेंजवळ जाते आणि उशी लावते आणि तिथेच बसून राहते, जेणेकरून एजेंनी दुसऱ्या कुसवर येऊन झोपू नये म्हणून. आणि तिला त्यासाठी रात्रभर एजेंटच्या बाजूलाच बसून राहावं लागतं. ती सुद्धा काही वेळेने तिथेच झोपी जाते. एजे आणि लीला खऱ्या अर्थाने आता जवळ आलेली असतात. काही का असेना, विक्रांतने केलेला गोळीबार का असेना, पण तरीसुद्धा हे सुद्धा क्षण एजे आणि लीलासाठी खूप महत्त्वाचे ठरणारे असतात. त्यांच्यामधलं प्रेम आता नव्याने खुलत असतं. तर मग बघूया आता एजे आणि लीला यांचा प्रवास पुढचा कसा काय होतोय ते, आणि इकडे सुनांना कोणती अग्निपरीक्षा द्यावी लागते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.